नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक आहे 4 सप्टेंबर 2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता आज देखील आपल्याला धाना मेथी शापूची आवक मोठ्या प्रमाणात नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, रोज पाहत जा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत जा. मी सर्व व्ह्युअर्सचे, सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूचे.
300, 11, 25, 51, 60, 500, 500, 500, 500.
शापू 500 रुपये बीट झाली शापू.
चला इकडे.
शापू
सगळे शाने झाले का रे? त्याला एक काय मला शाबू द्या ना, 200-300 वाटप मागते बाड खावांनो.
बोला पटापटा चला.
शापू
मग माझ्या कधी भेटताल मग कधी कोणी आलं मी 200 बार पीक मागतो पहिल्या टिकापासून. हे अर्धे झाले 200 लागते रे, नाही तर मग मी कच्चू लावणार मग.
चला रे, चला रे, बोला पटकन, चला लवकर लवकर. एक बार टाकलं की चला.
सगळे मारले.
200, 200, 200, 200 51, 251, 251,
मला वाईट गाडा घालून उद्या उठून
शापू
251, 251, 251,
गोट्या माझ्या बाजूने.
251 रुपये बीट झाली शापू.
51, 60, 800, 800 11, 811, 25, 825, 830, 40, 51, 60, 70, 900, 900, 900 पांढरे.
गावठी कोथिंबीर थोडी हाईट आहे. 900 रुपये बीट झाली.
चल रे पुढे. 17, 1600, 1800, 2001, 2100, 2200, 11, 51, 2300, 51, 2351, 60, 2370, 2400, 2400, 2400, 2400, शिवले.
अशोका कोथिंबीर, अशोका कोथिंबीर 2400 रुपये बीट झाली. 2400 अशोका कोथिंबीर 2400 रुपये बीट झाली.
2200. 2400, 2400, 2400, 2400, संतोष मुळे.
2400 रुपये बीट झाली.
51,
2400 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
2500, 11, 2511, 2511, 2511, बाबळे.
अशोका कोथिंबीर 2511 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
चला बोला, बोल रे.
शापू.
101 लेना.
101, 101, 101, 51, 151, 200, 200, 200, 200, 200, 200, 200, 200, 200.
200 रुपये बीट झाली. अशोक कोथंबीर आपलं, सॉरी, शापू.
30, 230, 40, 51, 251, 60, 70, 80, 280, 90, 290. कोण रे? 300, 300, 11, 25, 30, 40, 51, 60, 370.
शापू.
370, 370. हॅलो. ठीक आहे, चला शापूर आहे बारी.
370 रुपये बीट झाली शापू.
600, 11, 700, 800, 11.
800.
अशोका कोथंबीर.
11, 1001, 11, 11, 1100, 11, 1200, 11, 51, 1300,
1500.
1500, 1600, 1651, 1651.
51.
बाबू दादा.
1651 रुपये बीट झाली अशोक कोथंबीर.
51, 60, 1660.
अशोका कोथंबीर.
1660, 1660.
1660 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
संतोष मुळे.
शापू.
300.
भगवान शेठ.
शापू.
हा, 300, 300, 300, 300, 300, 300.
300 रुपये बीट झाली शापू. भाऊ, आपली मेथी काय?
हा.
काय बाजार भेटला आज?
2525.
2525. आज पहिल्यांदाच आणली होती काय याच्या आधी आणली होती? पण पहिली याच्या आधी आणली होती का मला? मागच्या वेळेस काय झालं होतं बीट?
3300.
3300. किती दिवसापूर्वी?
8 दिवसापूर्वी.
8 दिवसापूर्वी. आज 2500 झाले. चांगली मेथी आहे. कुठले तुम्ही? बागडीचे आहे का? 2525 रुपये बीट झालं का? चांगली मेथी पिकवली तुम्ही. शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपलं अभिनंदन. आपण पाहू शकता 2525 रुपये बीट झाले या मेथीचं. चांगला माल आहे, क्वालिटी. ही मेथी आपण पाहू शकतो 17 रुपये बीट झाले या मेथीचं, 17 रुपये. माल पाहू शकतो आपण. या पण मेथीचं 17 रुपये बीट झाले, 17 रुपये. माल पाहू शकता. ही शापू आहे, आपण पाहू शकता 730 रुपये बीट झाले या शापूचं, 730 रुपये बीट झाले या शापूचं. ही शापू आहे, 701 रुपया बीट झाले या शापूचं, 701 रुपया. माल पाहू शकता.
दादा, आपल्यावाली आहे मेथी? दादा, आपल्यावाला माल आहे?
हा.
मेथी आणली होती का? किती माल होता?
1000. 1000.
1000 माल होता. कशी खपली?
2007.
2007. कुठले तुम्ही?
वापगाव.
वरुड वापगाव.
हा.
2007 रुपये झाली. चांगला माल पिकवलाय तुम्ही. पहिल्यांदाच आणली का आज? का काल पण आणली होती?
हा, पहिला. काल नाही, आज आणली.
2007 रुपये परवडते नाही या बाजारात?
परवडत.
तुम्ही अतिशय चांगला माल पिकवला, त्याबद्दल शिवशासने आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले अभिनंदन. माल दाखवा.
काय भाव गेले महाराज?
2007 रुपये झाली भेट.
2007 का?
चांगला माल पिकवला, अभिनंदन पुन्हा एकदा. दादा, आपली शापू होती का हो? आपली शापू आहे ना?
हा, आपली.
काय बाजार भेटला आज?
हा.
बाजार काय भेटला?
बाजार 551.
551. किती आणला होता माल?
माल 2000 होता.
2000 माल होता. 551 परवडते ना शापू?
हा, परवडते. आता बाजार बरे आहे जरा 2 दिवस.
तुम्ही कुठले?
आम्ही देवगाव.
देवगावचे आहे का?
हा.
बरं बरं. किती माल आणला होता म्हटले?
2000.
2000 आणला होता. ओके, चालतंय. 500 रुपये बीट झालं शापूचं. चांगला माल आहे.
कोणत्या चॅनल आहे?
शिवशासन.
हा.
आपलं शिवशासन या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने अभिनंदन.
हा.
दादा, आपली भाजी होती का?
हो.
काय बाजार भेटला आज?
1400 रुपये.
1400 रुपये. किती माल आणला होता?
1500 जोडी होती.
1500 जोडी होती. कुठून आले तुम्ही?
संगमनेर.
संगमनेर. किती किलो टाकली होती मेथी?
मेथी 15 किलो.
15 किलो. या बाजारात पैसे भेटतील ना?
हो.
तुम्ही चांगला माल पिकवला, त्याबद्दल आपलं शिवशासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या मध्ये अभिनंदन.
तुमचे व्हिडिओ टाकता ना तुम्ही?
हा, व्हिडिओ काढतो.
तुमचे व्हिडिओ पाहूनच इकडे आलो.
आमचे व्हिडिओ बघून इकडे आले.
हो.
Thank you. बघत राहा व्हिडिओ.
प्रकार आहे ना दोन चार.
कोथंबीर आहे, अशोका व्हरायटी. हो, काय बाजार भेटला आज?
2222 रुपये.
2222. 2222 रुपये बाजार झाला अशोका कोथंबीरला. किती जुडी होती?
250.
250. चांगला बाजार आहे ना?
हा, चांगला बाजार आहे.
किती किती किलो होती? किती किलोची होती?
ते एक एक एकर आहे.
1 एकर आहे का? आताशी केवढी आणली?
हा, फक्त आज डेमो म्हणून आणलाय.
डेमोवर आणली. कुठले तुम्ही?
निरगुड सर.
निरगुडसरचे, आंबेगाव तालुका.
हो.
अभिनंदन, तुम्ही चांगला माल पिकवला त्याबद्दल शिवशासने आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन.
चालतं, धन्यवाद.
आपण ही मेथी पाहू शकतो. 1100 रुपये बाजारभाव भेटला या मेथीला. 1100 रुपये बाजारभाव भेटला.